सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या नवरात्रोत्सव सुरू असून नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आदिशक्ती दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. मातेची ही नवरूप नवदुर्गा म्हणून ओळखली जातात. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये दुर्गा मातेच्या या 9 रूपांची पूजा, आराधना, सेवा केली जाते. पहिली शैलपुत्री, दुसरी ब्रह्मचारिणी, तिसरी चंद्रघंटा, चौथी कुष्मांडा, पाचवी स्कंदमाता, सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री, आठवी महागौरी आणि नववी सिद्धिदात्री या दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये दुर्गा मातेचे पाचवे रूप म्हणजेच स्कंदमाता मातेविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद मातेला कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे, नैवेद्य अर्पण करत असताना, पूजा करत असताना कोणता मंत्र जप करायचा आहे, त्याचबरोबर या दिवशीचा शुभ रंग कोणता आहे, तसेच या दिवशी कोणत्या फुलांची माळ आपल्याला या स्कंद मातेला अर्पण करायची आहे, या नवरात्रीच्या पाचव्या दिवसाचे महत्त्व काय आहे, त्याचबरोबर इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा मातेच्या विविध स्वरूपांचं स्मरण, पूजन, जप, आराधना, उपासना केली जाते. दुर्गा मातेच्या 9 रूपांमुळे तिला नवदुर्गा असं देखील म्हटलं जातं. नवरात्रोत्सव म्हणजेच साक्षात शक्तिदेवतेचा उत्सवच असतो. नवरात्रीतील पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित असून दुर्गा देवीचे स्कंदमाता स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचं प्रतीक मानलं जातं. स्कंदमाता कुमार कार्तिकेयांची माता असल्याचं म्हटलं जातं. कुमार कार्तिकेयांना स्कंद असं देखील संबोधलं जातं आणि म्हणूनच देवीच्या या स्वरूपाला स्कंदमाता नाव पडलं. कुमार कार्तिकेयाने देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमाता चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेय मातेसोबत आहेत. तसेच देवीच्या हातांमध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे आणि देवी स्कंदमाता सौरमंडळाची अधिष्ठात्री आहे. नवरात्रीच्या या पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचं पूजन केलं जातं. या देवीचे पंचोपचार पद्धतीनं पूजन करावं असं आपलं पुराण सांगतं. स्कंदमाता देवीचे व्रत मुलांना दीर्घायुष्य मिळवण्यासाठी अत्यंत फलदायी मानलं जातं. स्कंदमाता देवीचे व्रताचरण केल्यानं भाविकांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. त्याचबरोबर या स्कंदमाता देवीचे पूजन करत असताना देवी मातेला आपल्याला सर्व सौभाग्य अलंकार अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर लाल रंगाचं फूल अक्षदा व्हायचं आहे. त्याचबरोबर स्कंद मातेला पिवळा रंग हा अतिशय प्रिय असल्यामुळं नैवेद्यामध्ये त्याचबरोबर पूजन करत असताना आपण जे फुलं अर्पण करणार आहोत किंवा अक्षदा अर्पण करणार आहोत तर या पिवळ्या रंगाचा, या गोष्टींचा आपल्याला यामध्ये आवर्जून समावेश करायचा आहे.
या स्कंद मातेची पूजा केल्यानं, उपासना केल्यानं भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना तर पूर्ण होतातच, त्याचबरोबर मृत्यूलोकातच त्याला परमशांती आणि सुखाचा अनुभव देखील मिळतो. त्याच्यासाठी मोक्षाचा मार्ग सोपा होतो. स्कंद मातेच्या उपासनेने भगवान स्कंदांची उपासनाही सफल होते. सूर्यमंडळाची अधिष्ठात्री देवी असल्यामुळं तिच्या भक्ताला एक अलौकिक तेज प्राप्त होतं. आपण एकाग्र मनाने पवित्र होऊन मातेला शरण येण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या भवसागरात दुःखापासून मुक्ती मिळवून मोक्षाचा मार्ग सुलभ करण्यासाठी यापेक्षा चांगला दुसरा पर्याय नाही. या स्कंद मातेची पूजा करत असताना आपल्याला जो मंत्र म्हणायचा आहे तर तो मंत्र असा आहे, ओम देवी स्कंद माताय नमः. पुन्हा एकदा मंत्र सांगते, ओम देवी स्कंद माताय नमः. या मंत्राचा आपल्याला अधिकाधिक जप करायचा आहे. देवी स्कंद माताची पूजा झाल्यानंतर आपल्याला देवीला केळी नैवेद्यामध्ये अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही गोडाधोडाचे पदार्थ देखील करू शकता, तसेच दुधापासून बनवलेले पदार्थ किंवा मिठाई देखील नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. परंतु स्कंद मातेला जो नैवेद्य अर्पण केला जाणार आहे, केळीला विशेष महत्त्व आहे, त्यामुळं तुम्ही केळी हे नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर इतर पदार्थ देखील अर्पण करू शकता आणि त्यानंतर हे जे नैवेद्य अर्पण केलेले आहेत तर ते तुम्ही प्रसाद स्वरूपात देखील खाऊ शकता. तसेच या दिवशी घटाला जी माळ बांधणार आहोत तर ती माळ आहे बेलपानाची. आपल्याला बेलपत्राची माळ बनवून या घटाला अर्पण करायची आहे, देवीला अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर पांढऱ्या रंगाची म्हणजे सफेद रंगाच्या फुलांची माळ देखील तुम्ही या स्कंद मातेला या दिवशी अर्पण करू शकता. त्याचबरोबर या दिवशीचा शुभ रंग आहे सफेद म्हणजेच पांढरा रंग. पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान करून तुम्ही या स्कंद मातेची पूजा करायची आहे, आराधना करायची आहे किंवा तुम्ही पिवळ्या रंगाची देखील वस्त्र या दिवशी परिधान करू शकता, कारण पिवळा रंग हा स्कंद मातेला अतिशय प्रिय असल्यामुळे तुम्ही सफेद किंवा पिवळ्या रंगाची वस्त्र या दिवशी अवश्य परिधान करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला या स्कंद मातेची म्हणजेच दुर्गा मातेच्या पाचव्या स्वरूपाची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे आज आपण दुर्गा मातेच्या पाचव्या स्वरूपाची म्हणजे स्कंद माता देवीची माहिती जाणून घेतलेली आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवसाचे महत्त्व जाणून घेतलेले आहे. त्याचबरोबर स्कंद मातेला नैवेद्य कोणता अर्पण करायचा आहे, माळ कोणती अर्पण करायची आहे, मंत्र कोणता म्हणायचा आहे, नैवेद्य कोणता असणार आहे, त्याचबरोबर इतर देखील थोडीफार महत्त्वाची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर या दिवशीचा शुभ रंग सफेद आहे, त्यामुळे आपल्याला शक्यतो सफेद किंवा पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करून या स्कंदमातेची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी या स्कंद मातेला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.